नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण राज्यातील आता लाडक्या बहिणीसाठी नवीन नियम लागू करण्यात येणार आहे, ते की म्हणजे आता त्यांच्या अर्जाची छाननी होणार आहे. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी करण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे. त्यासाठी प्रतिकर विभागाची इन्कम टॅक्स मदत देखील घेतली जाणार आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेले तसेच कुटुंबातील 4 चाकी गाडी असेल तर अशा महिलांना आता ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक तक्रारी आता आमच्याकडे आल्या आहेत. त्या आधारे आता आम्ही काही पावले उचलले आहेत आणि पात्र नसलेल्या महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळत नाही, त्यामुळे तक्रार आलेल्या अर्जाची आम्ही छाननी करणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी माध्यमाशी बोलताना सांगितली. तर मंडळी, अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असले त्याची पडताळणी करण्यासाठी प्राप्तिकर विभागाकडून माहिती देखील मागवणार आहे. पॅन कार्डशी उत्पन्न पडताळणी केली जाईल असे आदिती तटकरे यांनी सांगितलं. तसेच राज्य महिलाच्या कुटुंबात 4 चाकी वाहन असले तर अशा महिलांनाही ह्या योजनेतून वगळण्यात येणार आहे. इतर शासकीय योजनेचा लाभ मिळत असलेल्या लाभार्थी महिलांना वरच्या फरकचा रकमेचा रक्कम देखील दिली जाण्याची माहिती सांगितली आहे. आता जर बघायला गेलं तर कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाख असेल तरच लाभ. तर मंडळी, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख असणाऱ्या महिलांनाच ह्या योजनेचा लाभ मिळेल अशी अट ही योजना घोषित करतानाच सरकारने टाकली होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अर्जाची पडताळणी न करता सरसकट अर्ज केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर ह्या योजनेत लाभार्थी महिलांची संख्या 2.5 कोटीच्या घरात आहे. त्यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा भार येत असल्याने अपात्र महिलांना वगळण्यासाठी सरकारने आता पावलं उचललेली सुरुवात देखील केलेली आहे. तर मंडळी, अशा स्वरूपात आता राज्यातील ज्या गरजू महिला आहे आणि ज्यांच्या घरामध्ये 4 चाकी गाडी नाही आहे, जे इन्कम टॅक्सचे IT return payer आहेत, त्यांना आता याचा लाभ मिळणार नाही. तर मंडळी, अशा स्वरूपात आता लाडक्या बहिणींना हे नवीन नियम आता लागू करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.